आपण कशासाठी मुंबईला आलो? मला असं वाटतं की सोयाबीनच्या प्रश्नावर मुंबईला येण्याची कदाचित ही आपल्या भागातल्या आणि विदर्भ मराठवाड्यातल्या लोकांची पहिलीच वेळ असेल, बरोबर ना चित्रपट? आणि आपण आतापर्यंत सोयाबीन कापसाच्या प्रश्नावरची आंदोलन ही आपल्या भागामध्ये केली, परंतु आपल्या भागात आंदोलन केल्यानंतर या सरकारला काही फरक पडत नाही आपल्या लक्षात आल्यावर आपण असं ठरवलं की शत्रूच्या मैदानात जाऊन शत्रूला धूळ चारायची आणि म्हणून एवढा लांबचा प्रवास करून आपण या ठिकाणी आलो. मला निश्चितपणे विश्वास आहे की ही सगळी फौज जर छत्रपती शिवाजी राजांच्या काळात असती, महाराणा प्रतापांच्या काळात असती, ही सगळी फौज महाराजांच्या आणि राणा प्रतापांच्या फौजेमध्ये सैनिक म्हणून तुम्ही सगळे राहिले असते, एवढे तुम्ही बहादर लोक आहात. एवढंच आहे की त्या काळात घोडे होते, या काळात गाड्या आहेत. शेवटी लढाया सारख्याच आहे. लढाईचे शस्त्र बदलले, लढाईचे तंत्र बदलले, लढाईचे नियम बदलले, लढाईचं हत्यार बदललं, पण लढाया मात्र सुरूच आहे. लुटणारा तयार आहे आणि लुटून घेणारा तयार आहे. बरोबर आहे? तू कोणता शोले पिक्चर, ते गब्बर सिंग येतो सगळं लुटून घेऊन जातो, बरोबर आहे ना? तसं आपण या गब्बर सिंगांच्या मैदानामध्ये आलेलो. मी कालही माध्यमांशी बोलताना सांगितलं की माध्यमांनी मला विचारलं की मुंबईत तुम्हाला येऊ देणार नाही, तुम्हाला अडवायचा प्रयत्न होणार आहे, पोलीस तुम्हाला अटक करतील, पोलीस तुम्हाला डिटेन करतील, तुम्हाला मुंबईतच येऊ द्यायचं नाही असं चाललंय. मी बुलढाण्यापासून तुम्हाला सांगतोय, सगळ्या माध्यमांना सांगतोय, सगळ्या महाराष्ट्राला सांगतोय की मुंबई काय यांच्या बापाची नाही, मुंबई आमची आहे. अरे शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा? अजून टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यामध्ये नट बोल्ट हे खाणार नाही, तिथं तंत्रज्ञान नाही आलं अजून. ज्वारी गहू पिकवायचं ध्यानात घ्या, त्याच्यासाठी तुम्हाला आमच्याकडे यावं लागतं. आमच्या भरोशावर तुम्ही यार लक्षात ठेवा. म्हणून आम्ही देशाचे मालक आहोत, आम्ही सांगू ते व्हायला पाहिजे. काय आमची मागणी आहे? आमची मागणी काय आहे की आम्हाला जास्त नको, रास्त द्या. आम्ही काय मागतोय? आम्ही सोयाबीनला उत्पादन खर्चावर आधारित 50% भाव मागतोय. आम्ही कापसाला उत्पादन खर्चाच्या 50% भाव मागतोय. नवीन तंत्रज्ञान आमच्याकडे हे लोक येऊ देत नाही. जीएम सोयाबीन अमेरिका ब्राझीलमध्ये 44 क्विंटलचं उत्पादन घेतलं जातं, त्याला पेरायला आमच्याकडे बंदी आहे, पण त्याची डीओसी मात्र आम्ही आयात करतो, त्याचं तेल आम्ही खातो, ते चालतं, पण सोयाबीन लावायला परवानगी नाही. तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आम्हाला मिळालं पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे ध्यानात. सोयाबीनचा या वर्षीचा एका क्विंटलचा उत्पादन खर्च 6,000 रुपये. तुमचं पाठ झालं सगळं ते आता.
आणि उत्पादन खर्च अधिक 50% नफा म्हणजे 8,500 रुपये भावाची मागणी आपण केलेली 8,700ची. आणि कापसाचा उत्पादन खर्च 8,500 आहे, त्याच्यात 50% ऍड केलं तर 12,500 रुपये होतात. आपण सोयाबीनला 8.5 आणि कापसाला 12,500 रुपये भाव खाजगी बाजारात स्थिर करा असं आपलं म्हणणं आहे. दुसरी आपली मागणी आहे की रब्बी हंगामामध्ये आम्हाला दिवसाची वीज पाहिजे, रात्रीची नको. दिवसाची वीज पाहिजे, कारण रात्री रोही, हरण, रानडुकरं, अस्वल, बिबट्या, साप, बिंचू याचा सामना आम्हाला करावा लागतो आणि या सर्पदंशाने अनेक लोक मरतात, बिबट्याच्या हल्ल्यात अनेक लोक मरतात. भावांनो, मुंबईवाल्यांची 5 मिनिटं जरी लाईट गेली ना तर मुख्यमंत्र्याच्या छातीवर बसते, उजेड कर म्हणते, उजेड नाही तर खुर्ची खाली कर म्हणते. 5 मिनिटं सुद्धा मुंबईत लाईन जात नाही, ध्यानात घ्या. ही ताकद आहे यांची. आणि आपल्याकडे आपली परिस्थिती अशी आहे की जर 8 घंट्याचं लोड शेडिंग असलं तर 8 घंट्याच्या लोड शेडिंगचं आम्हाला दुःख नाही, पण 5 मिनिटं लवकर लाईन आली त्याचा आपल्याला लय आनंद होतो. आज 5 मिनिटं लवकर आली, गेली 8 घंटे, त्याचं काय? म्हणून आम्हाला रात्रीची वीज नको, आम्हाला दिवसा वीज द्या. जळाले ट्रान्सफॉर्मर 48 तासाच्या आत द्या. काल पत्रकार बांधव माझ्या गाडीमध्ये होते बुलढाण्यापासून, आमची चर्चा सुरू होती. माझ्या एका सहकाऱ्याने गाडीतल्या त्यांना सांगितलं की रविकांत तुपकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आंदोलनं ही रिझल्ट ओरिएंटेड असतात. 4 दिवसापूर्वी मी बुलढाणा महावितरणच्या कार्यालयात बसलो, 3 तासात 10 ट्रान्सफॉर्मर घेऊन गेलो का नाही? गेलो का नाही? ही ताकद ध्यानात. लोक म्हणतात ते स्टंट करतात. काल सरकारमधलं कुणीतरी सांगितलं मला, पत्रकारांनी विचारलं की सरकारमधल्या लोकांचं म्हणणं आहे की हे राजकीय आंदोलन आहे, सोयाबीनला भाव मागणं काय राजकारण आहे? कापसाला भाव मागणं काय राजकारण आहे? आणि राजकारण करायचं तिकडे करून आम्ही इकडे कशाला करू? इकडेही करू, थोडासा टाइम आहे त्याला जरा. काळजी करू नका, यांना म्हणावं काळजी करू नका, तुमच्या उरावर नाचायला लवकरच आम्ही मुंबईत येणार आहे, काळजी करू नका. फरक इतकाच आहे की आता मी सभागृहात नाही, रस्त्यावरची लढाई आहे. तुमच्या सुदैव, तुमच्या आशीर्वादानं जर का मी सभागृहात गेलो तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ पुन्हा मी येऊ देणार नाही. मी तिथं दांगडो करीन यांच्या घरच्या. भावांनो, तुम्हाला ही सगळी पार्श्वभूमी एवढ्यासाठी सांगतो की आपण मुंबईत चाललोय. पत्रकार आहेत, पोलीस आहेत, राजकारणी आहेत, नेते आहेत, अनेक लोक आपल्याला भेटणार आहेत. तुम्हाला विचारणार कशाला आले, तुम्हाला सांगता आलं पाहिजे आम्ही कशाला आलोय. आम्ही भीक मागायला नाही, आम्ही आमच्या बापाचा हक्क मागायला इथे आलेलो आहे, लक्षात ठेवा.
आणि ही शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. असंच भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, क्रांतिसिंह नाना पाटील अशाच पद्धतीने रात्री बेरात्री लढाई करायचे. क्रांतिसिंह नाना पाटील त्यांना इंग्रज शोधायचे, त्यावेळी ते वेषांतर करून जायचे, लक्षात घ्या. वेषांतर करून लपायचे. मग वर्ष वर्ष दोन दोन वर्ष नाना पाटील भूमिकेत राहायचे. त्या क्रांतिसिंह नाना पाटलाला सातारच्या बीडच्या लोकांनी खासदार केलं होतं, तुम्हाला माहित असेल हा इतिहास, ध्यानात घ्या. क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार स्थापन केलं. लढणाऱ्या माणसांचा इतिहास होत असतो. जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सोयाबीन कापसाच्या आंदोलनाची लढाई लिहिल्या जाईल तेव्हा तुमची नावं लिहिल्याशिवाय इतिहासाची पानं पूर्ण होणार नाही. मला माहित आहे तुम्ही अख्खी रात्र जागून आलेल्या, झोपले नाही अनेक लोक आपल्या इथं जागीच होते, तर मी सगळं ऐकत होतो, तुम्ही गप्पा मारत बसले. आहे ती व्यवस्था तुम्ही मान्य केली, तुम्ही कुरबुर नाही केली की आमची इथं व्यवस्था नाहीये. दुसऱ्या राजकीय पक्षाचा मोर्चा असता तर त्यांनी म्हणलं असतं आमची खायची सोय नाही, आमची झोपायची सोय नाही, आम्हाला अंगावर नाही. पण एकाही माझ्या सहकार्याने कुरबुर केली नाही. मी उलट सगळ्यांना म्हणत होतो जरा व्यवस्थित गडबड झाली यार, ते म्हणले भाऊ जाऊ द्या, तुमच्यासाठी जीव द्यायला तयार नाही, हे काय घेऊन बसू. आणि मी पत्रकारांना सांगेन, आमच्या लोकांनी इथं येऊन रात्री 4 वाजता जेवण केले. आमचे मित्र आदरणीय बाळाराम पाटील या काकांचं, दादांचं, गणेश भाऊ आणि त्यांचे सगळे सहकारी अवधूतजी, म्हात्रे साहेब या सगळ्यांचं मी आपलं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं व्यक्तिशः धन्यवाद व्यक्त करतो. बघा, मुंबईमध्ये ऐका काळजीपूर्वक मी काय सांगतो, मुंबईमध्ये जेवण मिळून जाईल एक वेळ लक्षात ठेवा रस्त्यावर, पण झोपायला एक सेंटीमीटर सुद्धा जागा मुंबईत मिळत नाही, लक्षात ठेवा. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे. झोपणं, आंघोळ करणं आणि फ्रेश व्हायला सुद्धा जागा मुंबईमध्ये मिळत नाही, फार अडचण असते. आमच्या राहण्याची खाण्याची तुम्ही सोय केली आणि शेतकऱ्यांबद्दल तुम्ही जी काही संवेदनशीलता दाखवली, तुम्हाला मनापासून सलाम करतो. आणि मला तर माहित पण नव्हतं, मला मी प्रकाश तात्यांशी बोललो, म्हटलं तात्या हम तुम्हारे दरबार में आ रहे हैं, क्या कुछ है क्या? तात्या बोले चिंता मत करो. तात्या प्रकाश तात्या बालवडकर माझे खूप जवळचे मित्र आहेत, माझे आणि आमचे भारत भाऊचे फार जवळचे मित्र आहेत. तर बालवडकर तात्यांनी मला सांगितलं, बालवडकर तात्या फार मोठे माणसं आहेत, हे बालेवाडीला राहतात, मोठे कास्तकार आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये 70-80 एकर जमीन असणारे शेतकरी आहेत ते. पुणे जिल्ह्यात 70-80 एकर शेती असणं म्हणजे काही मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि चळवळीमध्ये अतिशय प्रामाणिक काम ते करतात. प्रकाश तात्यांचं माझ्यावर व्यक्तिशः प्रचंड प्रेम आहे आणि तात्यांना मी एक शब्द टाकला, लगेच तात्या साहेबांशी बोलले आणि यांनी तर बिलकुल म्हणजे म्हणायच्या आधी सांगितलं की आम्ही सगळी व्यवस्था तुमची करतो. थोडा तुम्हाला रस्त्यात यायला थोडा रात्री त्रास झाला, कारण ते गुगल मॅप जरा जरा अडचणीत झालं.
हा, थोडा रात्री काय आता 4 वाजले यायला, कुठे 3 वाजले, कोणाला 5 वाजले. शेवटची गाडी माझ्या माहितीप्रमाणे 5, 5:30ला आली काहीतरी आहे ना रात्री कोणाची तरी. तर काही हरकत नाही, झालेला त्रास आपण भोगतो. आता आयुष्यामध्ये जो त्रास भोगतो त्याच्यापेक्षा तर हा सोपाच आहे, जास्त कठीण नाही. हा, त्यामुळं मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, या सगळ्या मंडळीचे धन्यवाद, ज्यांनी नियोजन केलं त्यांचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी पुन्हा आपल्या मूळ मुद्द्यावर येतो की आपण कशासाठी आलो. सोयाबीनला भाव, कापसाला भाव आणि नुकसान भरपाई जी आता अति पावसानं, जे परतीच्या पावसानं झालं, ऑक्टोबरमध्ये झालं, सप्टेंबरमध्ये झालं, नोव्हेंबरमध्ये झालं, या नुकसानीची 100% भरपाई आपल्याला पाहिजे. सरकार बघा किती हुशार, सरकारनं काय खेळ केला. आमचा मोर्चा मुंबईच्या दिशेनं निघाला आणि काल 157 कोटी रुपये बुलढाणा वाशिमला डिक्लेअर केले. हा, म्हणजे जे शेतकरी तुमच्या मोर्चामध्ये येणार आहे किंवा आपल्या आंदोलनामध्ये येणार आहे रात्रीचा प्रवास करून, त्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण केला आणि त्यांना सांगितलं रविकांत तुपकरचं आंदोलन कॅन्सल झालं, तुम चल जाओ वापस. लोकांचे आम्हाला फोन, मिटलं म्हणे आपलं. अरे म्हटलं मिटलं नाही, सुरू झालं. पीक विमा सुद्धा बघा तुम्ही, आम्ही 8 दिवसापूर्वी पत्र दिले यांना, कृषी सचिव, कृषी मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, वरती सगळ्यांना पत्र दिलं. यातली प्रमुख मागणी आपली होती 100%.